एकोणीसशे साठचं दशक. त्यावेळी पूर्व पाकिस्तानमधून निर्वासित होणाऱ्या लोकांना मध्य भारतात आदिवासी भागात आश्रय द्यायचं ठरलं होतं. त्यामुळे तत्कालीन पंतप्रधान नेहरूंच्या सरकारविरोधात मध्य भारतातील आदिवासींमध्ये रोष होता. रोष असला तरी स्वातंत्र्यानंतर दीड दशक झालं तरी नेहरू आणि काँग्रेसचा वरचष्मा मात्र कायम होता. काँग्रेसला आव्हान देण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. त्यावेळी चांदा म्हणजेच आताचं चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या एका अपक्ष खासदारानं थेट राजीनामा देत नेहरू सरकारवर टीका केली होती. आता कोण होते ते खासदार ज्यांनी एक दोन नाही तर चक्क तीन वेळा निवडून येऊन सुद्धा राजीनामा दिला होता? त्यांच्यामुळे एकाच मतदारसंघात चार वेळा निवडणुका झाल्या होत्या. त्यांनी एकोणीसशे चौसष्ट मध्ये तत्कालीन लोकसभा अध्यक्ष सरदार हुकुमसिंह यांना दीर्घ पत्र लिहून राजीनामा पाठवून दिला होता. आता याचं नक्की कारण काय आणि आजकाल सत्तेसाठी हपापलेले अनेक जण असतात, मात्र मिळालेली खुर्ची तीन वेळा सोडण्याचं धैर्य दाखवणारं हे खासदार नक्की आहेत तरी कोण, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राजीनामा देणाऱ्या या खासदारांचं नाव होतं Lal Shyam Shaha. Lal Shyam Shaha यांनी एकूण सहा निवडणुका लढवल्या. यापैकी तीन निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला, पण ज्या तीन निवडणुका त्यांनी जिंकल्या तेव्हाही त्यांनी प्रत्येक वेळी राजीनामा दिला. Lal Shyam Shaha यांनी जिंकून आल्यानंतरही राजीनामा का दिला होता? नेहमी अपक्ष निवडणूक लढवणारे आणि कधीही कोणत्या पक्षासोबत न राहिलेल्या, लोकसभेत फक्त एकच दिवस गेलेल्या Lal Shyam Shaha यांची ही गोष्ट. मध्य भारत म्हणजेच तेव्हाचा सी पी अँड बेरार प्रांताची राजधानी नागपूर होती. याच मध्य भारताच्या दक्षिण टोकाला घनदाट जंगलात वसलेला चांदा हा मोठा जिल्हा होता. एका सीमेला छत्तीसगडमधील कांकेर, बस्तर, रायपूर, राजनांदगाव तर दुसऱ्या टोकाला निजाम संस्थानातील हैदराबाद व यवतमाळ तर तिसऱ्या टोकाला नागपूर, वर्धा आणि भंडारा. यात चांदा म्हणजे आताच चंद्रपूर जिल्ह्यातील घोटिया, कनार, औंधी म्हणजेच आताचा छत्तीसगडचा भाग. Lal Shyam Shaha यांचा एक मे एकोणीसशे एकोणीस ला जन्म झाला होता. मोहला पानाबरस इथले ते सावकार होते. त्यांच्याकडे भरपूर जमिनी होती. या भागातले आदिवासी त्यांना महाराज म्हणायचे. एकोणीसशे एक्कावन्नच्या काळात देशात सार्वत्रिक निवडणुका पहिल्यांदाच होत होत्या. त्यावेळी त्यांनी दोन डिसेंबर एकोणीसशे एक्कावन्न चौकी विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडणूक लढवली होती. त्यांनी काँग्रेसच्या सुजानी राम यांचं आव्हान होतं. यात Lal Shyam Shaha यांचा पराभव झाला होता आणि निवडणुकीच्या निकालानंतर खरी रंगत आली. या निवडणुकीतले तिसरे उमेदवार प्रयाग सिंह यांचं आदिवासीचं प्रमाणपत्र रद्द ठरल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला होता. त्यामुळे निवडणुकीचा निकाल लागताच प्रयाग सिंह यांनी निकालाला आव्हान देत निवडणूक रद्द करण्याची मागणी केली होती. जुन्या मध्य प्रदेशची राजधानी नागपुरात सुनावणी झाली. शेवटी प्रयाग सिंह यांचं आदिवासी प्रमाणपत्र वैध ठरलं आणि निवडणूक आयोगानं पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न ला सुजानी राम यांची निवड रद्द केली होती.
मतदारसंघात परत एकदा निवडणूक लागली. एकोणीसशे बावन्नच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं पुन्हा एकदा सुजानी राम यांनाच तिकीट दिलं. त्यांच्यासमोर पुन्हा एकदा Lal Shyam Shaha यांचं आव्हान होतं. पण यावेळी Lal Shyam Shaha यांनी बाजी मारत चार हजार मतांनी विजय मिळवला. पण आमदार म्हणून निवडून येताच त्यांनी अचानक राजीनामा दिला. लोकांनाही आश्चर्य वाटलं होतं. कुणालाच त्यांच्या राजीनाम्याचं कारण समजू शकलं नाही. त्यानंतर एकोणीसशे बावन्नच्या डिसेंबर महिन्यात तिसऱ्यांदा चौकी विधानसभेत निवडणूक झाली. तिसऱ्या निवडणुकीतही सुजानी राम आणि Lal Shyam Shaha यांच्यात सामना झाला. यावेळी Lal Shyam Shaha यांनी बाजी मारत एकाच वर्षात दोनदा आमदार होण्याचा विक्रम केला होता. पण तरीही राजीनाम्याचं सत्र मात्र थांबलं नाही. Lal Shyam Shaha यांचं जुन्या मध्य प्रदेशच्या आदिवासी भागावर वर्चस्व होतं. यामध्ये महाराष्ट्रातील आताचे गडचिरोली, चंद्रपूर तर छत्तीसगडमधील राजनांदगाव, दुर्ग, बालोर, कांकेर, बस्तर, नारायणपूर आणि विजापूर या भागांचा समावेश होता. हिंदी, छत्तीसगडी, गोंडी, मराठी यासोबत त्यांना इंग्रजीचं देखील ज्ञान होतं. ते सरकारी कामकाजात इंग्रजीचा वापर कौशल्यानं करायचे. ते आदिवासींचे नेते होते. त्यामुळे या त्यांनी जुन्या मध्य प्रदेशची राजधानी नागपूर इथल्या विधानसभा अधिवेशनात भागातल्या समस्या मांडल्या होत्या. आदिवासी भागात सातत्यानं झाडांच्या अवैध कत्तली होत होत्या. त्यांनी आवाज उठवला, पण सरकारनं लक्ष दिलं नाही म्हणून त्यांनी पुन्हा एकदा आमदारकीचा राजीनामा दिला. तीस जानेवारी एकोणीसशे छप्पन्न ला विधानसभा अध्यक्षांकडे राजीनामा सुपूर्द केला. Lal Shyam Shaha सही करताना आदिवासी असं लिहायचे. त्यांनी विधानसभा अध्यक्षांना दिलेल्या राजीनाम्यातही आपला विश्वासू Lal Shyam Shaha आदिवासी असं लिहिल्याचा उल्लेख सुदीप ठाकूर यांच्या एका पुस्तकात आहे. आदिवासींना बोली भाषेत आदिवासी म्हटलं जातं. त्यांचा राजीनामा स्वीकारू नये यासाठी आदिवासी सेवा मंडळाच्या लोकांनी तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना हस्तक्षेप करण्याची विनंती केली. पण शेवटी शहा यांचा राजीनामा मंजूर झाला. विधानसभेचा पाच वर्षांचा कालावधी पूर्ण होण्याआधी चौकी विधानसभा जागेसाठी चौथ्यांदा निवडणूक लागली. यावेळी मात्र Lal Shyam Shaha हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले नव्हते. पण त्यांनी वारंवार राजीनामा दिल्यामुळे एकाच मतदारसंघात पाच वर्षात चार वेळा निवडणूक घ्यावी लागली होती. विधानसभेचा राजीनामा दिल्यानंतर ते मध्य भारतात फिरले. जंगलातील अवैध वृक्षतोडणीविरोधात त्यांच्या आंदोलनाला धार आली. त्यांनी आंदोलन आदिवासींच्या अस्मितेसोबत जोडलं, त्यामुळे त्याला व्यापक स्वरूप आलं. Lal Shyam Shaha यांनी आदिवासींसाठी स्वतंत्र गोंडवाना राज्याची मागणी ही लावून धरली होती. त्यासाठी आदिवासींना जागृत करण्याचं कामही ते करत होते. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न मधील लोकसभा निवडणुकीत चांदा लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला होता. भाषिक आधारावर राज्याचं विभाजन झाल्यामुळे चांदा लोकसभा मतदारसंघ मुंबई राज्यात आला होता. तरीही त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली. या जिल्ह्यातील आदिवासी भागात ते आधीपासूनच सक्रिय होते. चांदा हे त्यांचं आजोळ होतं. शिवाय गडचिरोलीतील अहेरी इथल्या विश्वेश्वरराव यांच्या राजघराण्याशी देखील त्यांचे चांगले संबंध होते.
याच घराण्यातील धर्माराव बाबा आत्राम Lal Shyam Shaha यांच्या भावाचे जावई आहेत. जनसंपर्कही असून ते चांदा येथून लोकसभेची निवडणूक हरले. त्यांना के व्ही एम स्वामी या काँग्रेसच्या उमेदवारानं पराभूत केलं. Lal Shyam Shaha यांनी या निकालाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं, पण निकाल काँग्रेसच्या बाजूने लागला होता. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतरही शहा यांचं आंदोलन मात्र सुरूच होतं. या काळात त्यांचं गोंडवाना या आदिवासींच्या स्वतंत्र राज्याची मागणीचं आंदोलन अधिक व्यापक झालं होतं. त्यामुळे त्यांनी तिसऱ्या लोकसभेसाठी चांदा येथून पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक लढवली. यावेळीही त्यांच्यासमोर काँग्रेसच्या के व्ही स्वामी यांचंच आव्हान होतं. पण या निवडणुकीत शहा यांनी बाजी मारली होती. दोन एप्रिल एकोणीसशे बासष्ट ला तिसरी लोकसभा अस्तित्वात आली होती. ते लोकसभेवर निवडून तर गेले, पण जवळपास पाच महिन्यांनी संसद अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात त्यांनी शपथ घेतली. याच काळात पूर्व पाकिस्तानातून भारतात आलेल्या निर्वासितांना दंडकारण्य म्हणजेच मध्य भारतातल्या आदिवासींच्या भागात आश्रय देण्याचा निर्णय हा सरकारनं घेतला होता. यामुळे आदिवासींच्या हक्कांवर गदा येईल, निर्वासितांमुळे आदिवासींच्या अडचणी वाढतील असं म्हणत त्यांनी सरकारच्या निर्णयाचा विरोध केला होता. आदिवासींच्या हक्कांसाठी त्यांनी लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. एकोणीसशे चौसष्ट मध्ये हा राजीनामा मंजूर झाला होता. Lal Shyam Shaha फक्त एका दिवसासाठीच लोकसभेत हजर होते. Lal Shyam Shaha यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी अनेक आंदोलनं केली. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जंगल बचाओ मानव बचाओ हे आंदोलन गाजलं होतं. त्यांनी जल, जंगल, जमीन यावर आदिवासींच्या हक्कांसाठी लढा दिला होता. आदिवासींच्या हक्कांसाठी त्यांनी आपल्या आमदारकीचा आणि खासदारकीचा राजीनामाही दिला. आणीबाणीनंतर देशात इंदिरा गांधींविरोधात असंतोष होता. याच काळात Lal Shyam Shaha यांनी जनता पार्टीच्या उमेदवारांना समर्थन दिलं होतं. त्यानंतर त्यांनी छत्तीसगड राज्य पार्टीकडून राजनांदगाव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. ही निवडणूक त्यांची शेवटची निवडणूक होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. यानंतरही ते आदिवासींसाठी आंदोलन करत राहिले. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशी मध्ये Lal Shyam Shaha हे अस्वस्थ झाले. त्यामुळे राजकारणातील सक्रियता कमी होत गेली. त्यांची तब्येत खूप बिघडली आणि दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला राजनांदगाव इथल्या रुग्णालयात त्यांचं निधन झालं. तुम्हाला Lal Shyam Shaha यांच्याबद्दल माहीत होतं का? आदिवासींसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.